आपल्या आजीवर बिबट्यानं हल्ला करत ऊसाच्या शेतामध्ये ओढून नेत असल्याचं दृश्य पाहताच नातवाने आपल्या जीवाची पर्वा न करता बिबट्याच्या दिशेने दगड उगारला आणि आरडाओरडा केला आणि त्यानंतर बिबट्याने आजीला सोडून देत ऊसाच्या शेतामध्ये पलायन केलं आहे. ही घटना सकाळी साडेदहाच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील देवगाव शिवारातील लामखडे वस्तीवर घडली आहे. संगमनेर तालुक्यामधील देवगाव येथील सोसायटी चेअरमन माधव लक्ष्मण लामखडे यांच्या आई भीमाबाई लक्ष्मण लामखडे वय वर्ष पंच्याहत्तर या घराजवळ रस्त्याच्या कडेचे गवत काढत असताना अचानक ऊसाच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर झडप घालत त्यांना ऊसाच्या शेतामध्ये ओढून नेलं. हे दृश्य त्यांच्या जाऊबाई भागीरथाबाई यांनी पाहिल्यानंतर त्यांनी मोठ्याने आरडाओरडा केला. त्यानंतर त्यांचा नातू प्रसाद, मुलगा प्रमोद व ज्ञानेश्वर हे तिघेही धावत आले. याप्रसंगी नातू प्रसाद यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आजीला वाचवण्यासाठी ऊसाच्या शेतामधील सरीत जात बिबट्याच्या दिशेने दगड उगारला आणि उर्वरित तिघांनी आरडाओरडा केला आणि त्यानंतर या बिबट्याने भीमाबाई यांना सोडून देत ऊसाच्या शेतामध्ये धूम ठोकली आहे. बिबट्याने केलेल्या हल्ल्यात भीमाबाई यांच्या मानेला, कानाला, डोक्याला आणि पाठीला चावा घेतल्यामुळे त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावर शहरामधील पानसरे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. वयोवृद्ध महिलेवर बिबट्याने हल्ला केला असल्याची माहिती समजताच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी आणि रुग्णालयामध्ये येत जखमी वयोवृद्ध महिलेची विचारपूस केली. ज्या ठिकाणी या वृद्ध महिलेवर बिबट्याने हल्ला केला त्या ठिकाणी वन विभागाने त्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावला आहे. संगमनेर तालुक्यातील देवगाव, जाखुरी, रायते, वाघापूर, खराडी, हिवरगाव पावसा, झोळे, रायतेवाडी, निमगाव, टेंभी या भागात मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा वावर आहे. या बिबट्याच्या भीतीने शाळेमधील मुले शाळेत जाण्यास तयार होत नाहीत. पूर्वीच्या काळी बिबटे रात्री हल्ला करत होते, मात्र आता दिवसाढवळ्या बिबट्यांचे हल्ले होऊ लागले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेताची कामे आणि जनावरांना चारा का काढायचा तरी कसा असा प्रश्न सर्वांसमोर निर्माण झाला आहे. तरी या बिबट्याच्या भीतीने गावातील शेतकरी, महिला, लहान मुले दहशतीखाली जीवन जगत आहेत. वन विभागाने लवकरात लवकर बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
आमची आजी भीमबाई लक्ष्मण लामखडे सकाळी अं, दहा साडेदहाच्या दरम्यान अं, ग ग- शेतात गवत कापण्यास गेली असता तिच्यावर बिबट्याने हल्ला केला. अं, बि- अं, बिबट्याने हल्ला केल्याच्या नंतर अं, आमची चुलती तिनं आरडाओरड केली. आरडाओरड झाल्यामुळे आम्ही मी स्वतः तिथं स- पळत गेलो वाघावर. पळत जाऊन वाघाचा हा- सामना करून आजीला मी पळत जाऊन अं, आमच्या आजीला सोडस तर वाघाने सा अं, पाच सहा फूटमध्ये सरीमध्ये ओढले होते.
कशाची छाती?
ऊसाच्या सरीत ओढले होते. त्यानंतर मग आम्ही दा त्याच्यावर दगडाच्या दगडाच्या साह्याने त्याच्यावर धावून गेल्याच्या नंतर मग आमचे लहाने बंधू व चुलत्याच्या साह्याने आम्ही वाघाच्या तावडीतून सोडले.
लांब देवगाव. सदर घटना जेव्हा घडली तेव्हा आमच्या चुलते म्हणजे चुलती तिना तिकडून ओरडून सांगितलं बा धरलं म्हणून, धरलं धरलं बा म्हणून ती ओरडली आमच्याकडं. मग आम्ही आम्ही दोघं आणि आमचे चुलती असे तिघं जण आम्ही धावत पळत गेलो आणि बंधूंनी डायरेक्ट खाली उसाच्या सरीमध्ये जाऊन दगड घेतला. समोर समोर आजी पाहिल्या, दगड घेतला, दगड उगारला, पण वाघ काही मागे सरला नाही. दोनदा तीनदा उगारला. नंतर आम्ही मागून आरडाओरडा केला आणि वाघ तो आजींना टाकून दिला खाली आणि धूम ठोकली वाघाने. आणि मग आम्ही त्यांना आजींना बाहेर घेऊन हॉस्पिटलला दाखल केले. सदर पंचक्रोशीत म्हणा, आसपासच्या गावांमध्ये अशा घटना यापूर्वी घडलेल्या आहेत आणि अजूनही घडत आहेत. आणि तिथं म्हणजे आसपास आम्ही देखील वाघाची पिल्लं छोटे छोटे आणि आता आज वाघ पाहिलेलाच आहे आज आणि पिल्ले पण आहेत. यावर यावर वन विभागाने देखील दखल घेतली पाहिजे, तिथे पिंजरा लावला पाहिजे आणि जो वाघ आहे तो तात्काळ लवकरात लवकर पकडून नेला पाहिजे, अशी आमची एक मागणी आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.